तर मित्रांनो, आता इकडे आपला मित्र आला. हे बघा, गाड्यांची अवस्था बघू शकता. हे बघा, धक्का धक्की डायरेक्ट. हे बघा, हे बघा, राडा एकदम. हे बघ गाईज, हे बघा, बघू शकता अशी अवस्था होते.
लोखंड आलं तर चिपकलं का?
तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale, आपला इको आहे.
नो. अरे ते धाग्या.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो.
ए, इकडे चल. चला रे. ए, तिकीट लागला त्याच्यात.
आता आपण चाललो आहे सुभेदार धबधब्यावर. चांगला असं ऊन पडलाय. अचानक प्लॅन झाला पोरांचा जाचा, तर जाचा बोललो चला जाऊ आपण. हे बघा, सगळे गँग वगैरे निघले.
अरे ती संसाराची गाडी, संसाराची गाडी.
हे बघा, गाड्या निघले दादा आमच्या इकडं.
चला रे.
येऊ शेट पण आहे, तुषार रायडर. तर चाललो आम्ही, चला जातो आता, करतो धिंगाणा तिकडं, चला. तर मित्रांनो, आता थांबलोय पेट्रोल टाकायला पाहिजे इथं. शिवल्याला आलोय आता पेट्रोल पंपाच्या इथं. पेट्रोल टाकतो. येऊ शेट काय दिसत हे बघा, येऊ शेट आमचा, येऊ शेटला घेतलाय. जातो आम्ही, चला आता दाखवतो तुम्हाला सुभेदार. टाकायचा त्या आम्ही तर भाई टाकला 120चा डायरेक्ट,
ए तेजा, ए तेजा, जास्त टाकू नको.
डायरेक्ट 120चा टाकला इकडं आम्ही. हे बघा, डायरेक्ट लिटर बघ.
अरे लिटर भर.
हे बघा आमचा ड्रायव्हर बघ इकडे, तुषार शेठ. नाद करा तुषार शेठचा कुठं नाही इकडं नाद एकच बैलगाडा शर्यत.
इकडे कसं येऊ राहिला ड्रायव्हर?
हे बघ गाडी मित्रांनो, गाडीचा नंबर आपला ह्यो आहे.
आपण याला विसरले रे यार.
कुठं दिसला तर कधी पण थांबवा.
पासपोर्ट का चालेल पण
हे बघा मित्रांनो, काजा बघा कसा रेडी झालाय. काजा भाई एकदम कुठं चाललाय प्रोफेशनल मध्ये. हा राडा एकदम.
इथं निघत टाकत मारला असता.
इथून पाठी मागून तिकडून. हे बघा निखिल सानेत, हे बघा केतन भोईर. इकडं आमचा तुषार भाई चाललो गाडी. हे बघा, हे आला बघा, आला का?
आगे पीछे देखो पीछे.
पीछे देखो पीछे. हे बघा चाललोय आम्ही आता. हे बघा रायडर केतन भोईर नडेगावचा.
रायडर नडे होता रायडर.
हे काजा बघा काय चाललं खेळायला वाटतंय.
नडेगावचा रायडर.
गाडी आली पुढे, गाडी बघ, गाडी बघ.
ना इकडं आम्ही चाललोय आता.
यायची गाड.
केस बीस बघा एकदम तेलकट चार झाले.
गाडी बघ नाही साडी नाही. मी गाडी दाबली म्हणून रे. मी गाडी दाबली
केस लय वाकडे तिकडे होता. आता शर्ती पण आता धबधबा फिरवता.
मधून रोड मस्त चालला एकदम चांगला टाइम मध्ये.
हे बाब्या तुझ्या चड्डी पडले म्हणतो.
हो पडू दे
राहणार जातो ना इकडं.
केताची पडले केताची बाटली होती वाटतं चेंज केली काय?
मित्रांनो, बघा मस्त चांगला असा व्ह्यू आहे. इकडं कुत्री बघा, हे बघा कुत्री, हे बघा जर्मन शेफर्ड बिरपूर. हे बघा भाई सगळी ना इकडे. इकडं चाललोय आम्ही आता.
गावठी गावठी सारखं इकडं.
गावठी नाद करा पण गावठीचा कुठं एकदम ब्रँड असा गावठी.
इथं उड्या बिड्या मारला पाहिजे.
वा त्या काय
काय म्हणा थोडीला?
बघा व्ह्यू बघा, पूर्ण फार्म हाऊस वगैरे तिकडे चांगला.
अरे दे.
हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू.
निसर्गरम्य असं वातावरण आणि वातावरणामध्ये आम्ही आलोय.
काय
हे बघा इकडे म्हशी, टांगणा म्हशी बघा म्हशी, सोन्या बिन्या सगळं आमच्या इकडे.
अक्षरचा सोनिया.
हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. टोन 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 टोन.
चायला होती.
आलं का रे? अरे नाद नाही करायचा रायगड ठाण्यात कोण.
असता बुवा, असा.
आईला गाडी चालवली ना, काय मजा येते ना. तुझ्या थांब येते, तुषार येते, जाऊन विकेल गायला होते.
आपण पोहोचलो डायरेक्ट गोरखगडच्या इकडं आणि सुभेदार इकडे चाललोय आपण. बघू शकता रोड. स्प्लेंडर प्लस बोलले तर सबको कोले. बघा बाई, हे बघा, हे बघा इकडे गाड्या लावल्यात.
जागेवर वाजल एवढा जागेवर रोड आले, जागे कसला रोड आला जागे. ए, एवढं लावणार गाडी आपण इथे लाव बाबी बाबी चिकाले बाबे लय.
नाही नाही, लावा आपण इकडे.
ए केतने गेलो सर पाय एवढं लांबून उतरा रे.
हे बघा, या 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 या. त्या काय मित्रांनो बघू शकता, हे बघा काय चाललाय केतन. हे बघा ढ्यांगा फरकीत.
ए!
हे बघा आता इकडून स्प्लेंडर प्लस तुषार भाई रायडर. हा माथुर, हे बघा मथुर चालला बघा. हे असते जाऊ दे सर. हे बघा मित्रांनो, हे बघा रायडर.
चायचा.
कोणता आहे पुढे
हे बसा बसा. मित्रांनो, हे बघा, हे बघा उतरलं मित्रांनो, हे बघा.
उतर आपला, उतर आपण.
शी ठी शी वेदनेच्या सुटती गाठी. मित्रांनो हे बघा, हे बघा केतन भाई नाही इकडं सुभेदार धबधबा. चला मित्रांनो, तर मित्रांनो आता आम्ही इकडं आलोय. रोड एकदम डेंजर आहे, चिखल्याचा रोड, चिखला रोड आहे एकदम, चिखला रोड ना. हे बघा चाललोय आता मी इकडे. रोड बघू शकता, हे बघा समोरून direct front view, side view, top view सगळे तुम्हाला दाखवून देतील मित्रांनो. हे बघा, हे बघा गँग. केतन काय चिक्या भाई काय बोलू शकतो?
हो, आता आम्ही आलो सुभेदारला. बघा आमच्या गाड्या बिड्या फसते आले, चिखल तरी पाणी करून होऊन आम्हाला वाटणार.
काहीतरी करा, काहीतरी पाणी
काय काय
नाही म्हणून, नाही तर मला लय चिखल झाला असता.
लय चिखल झाला असता काही. ते बघा, एकदम राडा झाला असता.
15 मिनिटामध्ये प्लॅन केला आणि आलो.
भाई, काय सेकंदामध्ये आमचा प्लॅन झाला, म्हणजे लगेच बोललो चला तर चला, पोरा पण निघली. तरी काय काय ना गाड्या नव्हत्या म्हणून वाटतं काय आलं नाही भाई, नाही तर डायरेक्ट राडा केला असता. हे बघा, गेलो शाळेमध्ये, मॅडमला बोललो, मॅडम येऊ शेटला नाही. मॅडम बोलते याचाच कला 15 मिनिटासाठी. हे बघा, हे बघा, हे बघा, रायडर बघा, चपली बिपली बघा झाल्यात. काय बोलू शकतो तुषार भाई?
बाबा, रोडले खराब आहे हो.
लय रोड खराब ना. हे बघा, धबधबा चालू झाला इकडे. सुबे मित्रांनो, आता आमची गँग आली बघा, हे बघा. मित्रांनो, सगळी गँग येते बघा आपल्या पाठीमागून. इकडून सगळी गँग आली हे बघा. चला मित्रांनो, आता जाऊ आपण, आपण पण जाऊ. नाही, ही सगळी गँग आपली.
गाइस, हमका नाद नहीं करने का.
हा, नाद नाही करणे का. शाळेतून आणलाय डायरेक्ट उचलून.
एवढं चालू झाला असता की तू आता.
तर मित्रांनो, गाड्या आणल्या म्हणून, नाही तर अर्धा तास कुठं नव्हता गेला आमचा.
लावडा एक तास.
अर्धा एक तास गेला असता. तर जातो मित्रांनो. बघा, एक चांगला काम केलंय. कोणी केलाय? एक नंबर काम केलंय भाई.
बाबा, मी कॉन्ट्रॅक्ट घेतले, मी सांगा मागच्या वर्षी का आमच्यासाठी काहीतरी करा, यावर्षी आमच्यासाठी बघा काही.
आमची पोरं येणार होती सगळी चिराला.
त्याच्या डायरेक्ट तेजस भाईनी कॉन्टॅक्ट घेतला. किती लाखाचा घेतलेला कॉन्टॅक्ट?
कॉन्ट्रॅक्ट काय होतं, 2 लाख फक्त, 1 लाखामध्ये गेलं, 1 लाख घातलं.
हा, म्हणून अर्ध वटच आहे काय?
म्हणून आज गोठं निघलं.
अर्धंगे बघ मग गाड्या सावकाश चालवा मित्रांनो, नक्कीच कधी पण.
चालू बस जीवनाचा.
हो ना. तर चला मित्रांनो, जातो आता इकडे,
ये ना आता, जा ना पुढे.
दाखवतो तुम्हाला. हे बघा, भरपूर अशा गाड्या वगैरे आल्या तिकडे.
अरे नाही ना.
कोंडी लाव एका कोपऱ्यात. पुढे लाव तिथे रसली.
मोकल्या जागेवर लाव. ते बघा मित्रांनो, बैला वगैरे आहेत तिकडं. बैला आपल्याकडे सगळीकडे असते. हे बघा, एक तो काय तिकडे. हे बघा, घर पण आहे इथं कोणाचं तरी. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय. सगळे पोरं इकडे पोहोचले आणि गारे लावतात आता. हे बघा डान्स बघा, ठाणा ठाणा ठाणा. हे बघा, हे एक डान्स झालाच पाहिजे आपल्या इथे टांगडा.
पोरा आणलाय 100चा केक.
चाललोय आता. बघा मित्रांनो, हे बघा, निखिल आहे.
वॉटरफॉल.
वॉटरफॉल मित्रांनो, हे बघा.
गावाकडचा वॉटरफॉल.
हे बघा, गावाकडचा वॉटरफॉल आमचा इकडे. हे बघ.
आमचा वॉटरफॉल, इथं आम्ही आंघोळ धुणार आहे.
इथं आम्ही आंघोळ धुणार आहेत. नाद करा पण कुठं. हे बघा, वा वा, आता फसका. हे बघा, हे बघा, रायडर बघा ह्यो.
नाही गेलो तर.
ह्यो ट्रॅकर आहे गाईज.
काय?
मित्रांनो, झुंबू चुकू तुषारचा डायलॉग आहे. झुंबू चुकू काय काढलं काही नवीन काही समजत नाही. गाडी बनवतो ना तुषार भाई, एकदम राडा. हो बघा, चांगला असा कुत्रा मित्रांनो मैदानात आलाय बघा इकडं. हो बघा, जॉनी बनेगा जॉन, जॉन बनेगा डॉन. हो बघा, त्याची मम्मी झाली बाबा कारोडे बिरोडे घेईल बा. हो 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 दीदी हो. ही बघा कुत्री लागेल पाठी मग आमच्या इकडे. कोंबरा फणसा बिनसाची झार आहे ना इकडे. इकडे चालल्या ना पोरा. हे बघा, पाणी पडलं ना काहीच, एक नंबर वाटेल.
आला हिवा आला. आपण बरोबर इकडे मौसम आहे बाबू, मौसम का बरसात.
अरे मोसम हाय नाही, मोसम हाय मस्ताना, पोरा जोडीला असताना.
मौसम आहे बसताना.
मित्रांनो, आता एक छोटासा असा ओढा आलाय, म्हणजे नदी, नदी बोलू शकतो आपण. हे बघा, पाठीमागं बघू शकता, चालले गँग आपली. जातो आता आम्ही, चला दाखवतो तुम्हाला. तुफान किती जिद्द. जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाले. केतन लवडं फोन बी जल. हे बघा काय ज्या आईला यांच्या गावात सगळा भिजवला गाईज हे आम्हाला. आणि इकडे बघा, स्वच्छ असा निसर्गरम्य असा पाणी. हे बघा, हे बघा. ठीक आहे, लागला का नंबर ना? आता कशाला लागलाय? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं सुभेदार धबधबा. वृक्ष वेली, शुद्ध हवा, फुल प्राणी पक्ष्यांची थवा, नित्य नवीन आनंद घ्या. निसर्गरम्य असं वातावरण. वातावरणामध्ये आल्यात तिकडं नडेगावचे पोरा. हे बघा, सगळे ट्रॅकर बिगल इकडे ट्रॅकर. वा वा तुषार वा. मित्रांनो, हे बघा, रानातून चाललोय. हा, इकडे तुमचा लाडका युट्यूबर shyam shelavale. धन्यवाद. ढाके झालं आपलं. तुमच्या सपोर्टमुळे पण पैसा चालू नाही झाला, चॅनल मॉनिटायझर नाही झाला मित्रांनो आपला. हे बघा, चाललोय आता. हा बघा मित्रांनो, एकच इकडा सह्याद्रीचा वाघ. हे बघा, एकदम बोले तर ब्रँड व्ह्यू म्हणजे व्ह्यू निसर्गाच्या वातावरणामध्ये.
मित्रांनो, आता ज्यासाठी हे बघा एवढा घाम घालला ना, तिथं आपण आलोय कुठं म्हणजे सुभेदार वॉटरफॉल. हे बघा, नाही इकडे गँग निघली आपली. कुहू चित्र काय दिलं इथं. हे बघा, चालल्या तिकडे पोरा सगळी. नाही इकडे परला ना भाई डायरेक्ट. हे बघा, हे बघा, पोरा आली ती सगळी इकडं.
येऊ दे जवळचीच बरं चालली आहे.
चालली आता घरी. हे बघा,
माहिती आहे ना बाबा, ओळखतो तुम्हाला.
फुल पब्लिक. हा बघा, बरेच गँग आले.
चालेल, बरं चालतंय.
हे बघा, बरेच गँग आले.
चल.
हे बघा, चला.
होय बाबा.
हे बघा, मित्र बरोबर भेटला यांचा.
हा बाबा आला आता.
हे बघा केतन भाई, बघा जिगरी यार केतन भाई. नाही इकडं बघा सुभेदार वॉटरफॉल.
वगैरे कसं येतंय?
मित्रांनो, हे बघा तिकडं सगळी पोरांना इकडं गँग चालली आहे बघा. तर मित्रांनो, पूर्ण घामाघूम वगैरे झालं बघू शकता तुम्ही. तर हे बघा, सावकाश उतरायला लागते एकदम, पाय टिकून टिकून. हे बघा, सावकाश एकदम सावकाश या ना, सावकाश जा, नाही तर तुम्हाला दाखवतो. हा बघा एकदम बाई सावकाश जायला लागतंय, नाही तर पडापाडी व्हायची. हे बघा सावकाश, एकदम एकदम सावकाश. हे बघा आता चाललोय आम्ही, पोरा गेला आमच्या इकडं. हे बघा रानातली पोरं आहेत आपण भाई, आपल्याला काही हे नाही. हे बघा गँग पोच. मित्रांनो बघू शकता इकडं.
सांगा की तुमच्या काय बारीक बारीक
हे बघा कंस आहे.
बारीक बारीक तुमच्या आम्हाला.
बापू सय्यद केली.
मित्रांनो, आता आम्ही थांबलो इकडे कंसा खाला.
मित्रांनो, घ्या गरम गरम कणसा, जंगलचा मेवा सगळ्यांनी खावा.
हे बघा, हे बघा कंसा.
हा, बाबाला एक डायलॉग मला सांग ना, का तुम्ही सगळं असं त्या व्हिडिओ मध्ये बोला.
हा बघा, एक डायलॉग होते, डायलॉग होते.
जंगलचा मेवा सर्वांनी खावा. रुपया निघला खाणार भुगला.
हा बाबा युट्यूबर
घ्या घ्या
बघा मित्रांनो,
आहे अरे.
घ्या, स्वस्त लावलाय,
बाबा युट्यूब मध्ये युट्यूब आला बाबा आता.
बाबा इकडे बघ व्हिडिओ मध्ये.
स्वस्त लावलाय, स्वस्त लावलाय.
बाब्या स्वतः याच्यामध्येच ना युट्यूब मध्ये बाबा.
बाबाचं हे सांग ना बाबाला.
बाबा किती
जंगलचा मेवा सर्वांनी खावा. चला या पटापट या.
बाबा किती वर्ष झाली तुम्हाला इकडं?
लिंबू मसाला. 25 वर्ष झाली मी धंदा करतो.
कसं काय असं म्हणजे इकडून असं?
इकडून मुरबाड सकाळी 6च्या गाडीला जायचा पायी पायी, तिथून मुरबाडला जायचा, मुरबाडवरून माल घेऊन यायचा, मग सिद्धगड पाड्यामध्ये तिथून याच्या उचल्यापासून डोक्यावर आणायचा आणि इथं विक्री करायचा. काय परवडतं त्याच्यामध्ये मला?
नाही नाही, नक्कीच मित्रांनो, खूप मेहनत आहे. तुम्ही येताना बघू शकता किती रोड वगैरे अडचणीचा आहे, दरी पण आहे, एवढं डोक्यावरती सामान आणायला लागतं. बाबांना 25 वर्ष झाले ना सर्वांच्यासाठी इकडे बघा कंचा रेडी करतात बाबा, आणि एकदम निसर्गरम्य वातावरण. हे बघा, हे बघा निखिल भाई,
निसर्गरम्य वातावरण वातावरण आणि हा सुभेदार धबधबा, सिद्धगड गावामधला हा सुभेदार धबधबा आहे, बरोबर.
ए सुट्ट करणार रे.
हे बघा,
बघा लागला मग तुम्ही काय तोंडा बघाल का आमची?
मला ना
हे बघा.
हे काय तोंडा बघतील का?
50ला तीन बडी बडी दे. 50ला तीन जण बडी बडी.
हो. मित्रांनो, हे बघा, थांबलोय आम्ही इकडे कांसा खाला. अरे घामाघूम जाम घामाघूम झालं.
ठीक आहे बाबा, दे पटकन दे.
पाणी पण आलंय मस्त आहे बघा. इकडे तुषार भाई. चला. काय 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 घेतलं तर आता कंसा एकदम गरमागरम. हे बघा सगळी काय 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 लय बेकार. हे बघा निखिल भाई, तुषार भाई. ए कणस पडला तो बघ. मित्रांनो, का काय नाही होत त्याला पाण्याची. हो बघा, डायरेक्ट राडा झालता ना भाई. गार झाला तुला, गरम झालता ना. मित्रांनो, मोठा इकडं प्रँक झाला, जोक झाला. हे बघा इकडं येऊ शकता, डायरेक्ट कणस गेला. हे बघा, हे बकऱ्याने खाल्ला पण. आता मी पण खातो. चला. मित्रांनो, बघू शकता इकडे सुभेदार धबधबा. हो बघा, तुषार भाई निघला. मित्रांनो, कांसा वगैरे खाल्ली आम्ही. हे बघा, चाललोय आता. हे बघा, सावकाश एकदम. व्ह्यू पण चाललाय. हे बघा, तर सूरज भाई इकडं चपली घेऊ. माझी चप्पल घेतले ना तर येऊ शेट. तर मित्रांनो, आलोय सुभेदारच्या धबधब्यावर. एकदम इकडे फुटी फुटी चालू झाल्यात, एकदम राडा. हे बघा ना. राडा राडा राडा. हे बघा, हे बघा, सगळे पोरं आले ना इकडे. हे बघा, हे हो सुभेदारचा धबधबा किती भरून पडतो बघा. हे बघा, हे बघा, राईस मिलवाला सरकार बायलाचा मालक इकडे आला. हे बघा, हे बघा तुषार. भाई, आलो ना सुभेदारला. हे बघा, मित्र आले आपले. गाईज, आलो ना सुभेदारला. अरे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगेली गेलेले, मान पुरवलाय बायांचा, तरी कशा वरडा झाले बायन गगत मेरुतले. हे बघा, येऊ बघा, इकडे कोपऱ्या बसलाय. अरे मोठा रे नादन माझ्या वय झालं घर, वय झालं घर मग. काय ते बघा.
राडे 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 राडे. सुभेदार, सुभेदार वॉटरफॉल इथेच मित्रांनो बघू शकता. हे बघा, हे बघा, येऊ आमचा कसा बसलाय. अरे राडे पोरे कॅनडा नडेच्या पोरे राडा. ओ गाईस, युवराज भाई इकडं सुभेदार. हे बघा, रेस्क्यू इकडे चालू आहे युवराज शेट्टी. तुषार शेटला मेहनत घेतो भाई तुषार. हे बघा, जाऊ दे पाण्यात. हो, जाऊ दे, जाऊ दे पाण्यात. हे बघा सुभेदार. आता राडा करू राडा. मित्रांनो, हे बघा, आता आम्ही जातो. हे बघ, मित्र भेटलेत आपला. मित्र कुठला आहे? देवगावचा का? चला मित्रांनो, जातो आम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवतो. जाम पब्लिक आले, पण गाड्या वगैरे इकडे फसल्यात पूर्ण. नाही, बघा, गाड्या पूर्ण काढायच्या घेतल्या. बघा, निखिल भाई, काय बोलू शकतो?
काय नाही, माझा सरकारला एकच विनंती आहे.
इकडे सुभेदार.
किसन गदरीला एकच विनंती आहे का सुभेदारला एक रस्ता चांगला बनवा.
चांगला रोड बनवा, कच्चा तरी कच्चा बनवा, कच्चा.
कारण की आपला सुभेदार वॉटरफॉलला लई मुंबईच्या लोक येतात बघायला.
डायरेक्ट भाई.
चांगला रस्ता बनवा.
हे बघा मित्रांनो, निघलाय. बाई, कुठून आलाय? जोगेश्वरी. जोगेश्वरीवरून मित्र आलाय मित्रांनो. हे बघा, रायडर आलात पुरं. हे बघा, ब्लॉगर आहे. हे बघा बाई, पाण्याच्या बाटल्या घेऊन चालला इकडे. हे बघा, हे बघा, ह्यो पण इकडे आलाय या मागे. हे बघा, चालला.
चला. बाबू.
हा बघा, चाललं मित्रांनो, घे, हे बघा. तर मित्रांनो, सुभेदार खूप असं एन्जॉय केलं ना. आता आम्ही चाललोय आपला सिद्धगडला, तर त्याला दाखवतो तुम्हाला. आणि आपली पोरा पण आहे तिकडं. हे बघा, हे बघा, गाड्या चालल्या ना आमच्या पुढं. हा. जातो आता आम्ही. हे बघ, गोरा जाम पडलेला पोरा इकडे तुमच्या. हे बघा, हे गाड्या निघल्या आमच्या इकडं, तिकडं आम्ही जातो. चला जातो आपला वीर हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी गोमाजी पाटील यांच्या इकडे, तिकडे आपलं स्मारक आहे, तिकडे चाललोय आम्ही.
इकडे इकडे रे.
तर चला जावा. येऊ शेट, केला का एन्जॉय?
मूस.
खूप मजा आली ना? कंसा खाल्ली का नाही? चला आता मित्रांनो, जातो आता ना, दाखवतो तुम्हाला श्यामबाईचा दरारा एकदम एकदम टॉप आहे.
नान करते काय यावंच लागतंय. नान करते का?
बघा, टॉपची गाडी होती इकडे. तरी आमचं नियोजनचं वाश्य आलं नाही. तर जातो आता, चला दाखवतो. गाडी निघाली आमची. हा, हे बघा, हे आपली स्प्लेंडर किती 1 लिटर पेट्रोल टाकले, 120. हा, चालू आहे बघा स्प्लेंडर.
अरे म्हणते का?
हा, तिकडे लागलं पकडले. हा बघा, चालू आहे आता आम्ही सुभेदारला. एका दिवस बघूया मित्रांनो, सिद्धगडच्या गडाखाली. सिद्धगडच्या गडाखाली पोरं ऐकत नाही, चला. हे बघा, गाडी बघा. मित्रांनो, बघू शकता व्ह्यू पूर्ण ढग वगैरे खाली एकदम ब्रँड.
120 गेला, 120.
हे बघा, ढगालच खाली.
तुझ्या वाटा 120 लागणार आहे काय रे? तिचे ए तिच्या 120 टाकलाय.
ए तेजा, तुम्ही कितीचा टाकला? हा? 150चा. त्या दिवशी 300चा पेट्रोल टाकला ना का त्यांनी?
केतन लवड्या.
घरी पेट्रोल काढून ठेवलं याने रात्री.
गाईज, पोरा इथं झाले झाला बघत्यात, पेट्रोल बिट्रोल टाकत नाही. हा, तर जायचं म्हणजे हाऊस करायला लागतंय पेट्रोल. ओके, तर होईल 300चा काल टाकले ना, काढून ठेवला बाटली. आता 300चा टाकलाय, त्याला काय बोलायचा?
आमची बघा कमी पेते जास्त चालते.
हे बघा, हे बघा, कमी कसा डुलकी मारून त्या पण ब्रँड मध्ये.
हा.
मित्रांनो, आता आपण आलोय वीर हुतात्मा भाई कोतवाल यांच्या इकडे कमानीकडे. बघू शकता, हे बघा, सुंदर असे चांगले कमाने. ही एंट्री आहे मित्रांनो. तर चला जाऊया आपण इकडे. भात लागवड इकडे चालू केली. बघा, भात लागवड झाली रे आवडे.
बाबा आमची भात लागवड
बघा, चाललो मित्रांनो आता. बघा गाव वगैरे इकडे भाटासोड आहे आपला. चाललोय आता आम्ही इकडे. तर इकडे नदी पण आहे बघा, कुलदैवत आहे मित्रांनो. तर चाललोय आम्ही इकडे. बघा, डोंगर नावे इकडं.
सरळ ए, ए. काय रे?
कोण होतो?
आई.